मान्सून म्हणजे फक्त मौसम नव्हे, तो आपल्या जीवनाचा, संस्कृतीचा, इतिहासाचा आणि भविष्याचा श्वास आहे. मान्सूनचा स्वर कधी राग, कधी प्रेम, कधी काव्य बनून आपल्या जीवनाचं अविभाज्य अंग बनतं. सिंधू संस्कृतीपासून आजवर मान्सूनने घडवलं आपलं शेतीचं तंत्र, अन्नाची चव, वस्त्र संस्कृती, साहित्य आणि आपलं संपूर्ण समाजजीवन. मान्सूनचे धागेदोरे गुंफले आहेत पुनर्जन्माच्या संकल्पनेशी, सर्व धर्म समभावाच्या तत्वांशी, जाती व्यवस्थेच्या इतिहासाशी. सुनील तांबे यांनी शब्दबद्ध केलेला मान्सूनचा हा एक असा प्रवास जो वाचताना प्रत्येक पानावर नवा शोध, नवी जाणीव देऊन जाईल. Mansoon Jan Gan मन प्रत्येकाने वाचावाच असा सुनील तांबे यांचा अभ्यासपूर्ण ग्रंथ.